नमस्कार, स्वागत आहे तुम्ही सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर आता मला सकाळचं सर्व आवरलं आहे आणि फ्रेश वगैरे झाली, देवबाप्पा करायचा आहे, घराची साफसफाई पण करायची. पण मी सकाळी वरती आले होते सकाळचं वातावरण बघायला, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवा आणि मी पण बघून यावं. थोडं थोडं पाऊस पण येतोय आणि असे ढगं पण हे झाले, खाली पडल्यासारखे झाले, डोंगर वगैरे पण दिसत नाही आणि सगळ्याकडं ग्रीनरी ग्रीनरी दिसते. हे बघा, खूप भारी वाटते. संतोष रात्री तांदूळ टाकायचे विसरले होते चिमण्यांना, आई चाललंय टाकायला, ते तिथं टाकायचे त्यांच्या जागेवर. ते आले त्या केव्हाच्या चू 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 करू राहिले, त्यांना दररोजची सवय लागली आहे. माझ्या लक्षात आलं, मग आता आईकडे दिले, आई चाललंय. मी आज वडा बनवला आणि भेंडी बनवली संतोषसाठी, कारण की त्यांना वडा आवडत नाही.
लगेच उठा म्हणे, बाबा चला म्हणे, तुमच्या कीर्तन झालं, तुम्ही पाय
आणि मम्मीने त्यांचं चालू आहे दिंडीचे अनुभव सांगायचं काम आजीला.
लगेच पळवलो आम्ही, लगेच दर्शन घेतले, पाहिलं बाबा, बाबा माझ्याकडे पाहिलं पाहिलं बाबा हसले.
आल्यापासून आता 2-4 दिवस ते सांगते दिंडीत असं झालं तसं झालं, इतकी मजा होती, हे होतं ते होतं.
ये तुकाराम बाबा आपल्या इथं कीर्तनाला येते येईल का ते
हे बघा, ते आता तुकाराम बाबांचं सांगताय.
दिंडी पण माणसाची त्या दिंडीमध्ये
त्या पीठ मळू राहिल्या. माझी वड्याची भाजी शिजलीच आहे, आता काढून ठेवते आणि कपडे वगैरे धुवून घेते आज.
बाई कोणी पण बाबा गाडीतच बसती नाही, तुकाराम बाबा गाडीतच बसती नाही,
हे बघा, मम्मी त्या सांगू राहिल्या काय झालं काय नाही.
उचलून घेते, उचलून माणसं उचलून घेते बाबा. इतके फोड येल होते तरी बाबा म्हणले नाही माझ्या पाय पडू नका म्हणून. आणि त्यांचे ते होते ना जवळ, ते सुद्धा म्हणले नाही का बाबांचे पाय पडू नका काय नाही, निम्मे दिंडी पडले लगेच बाबा कण्यात उठले, लगेच घाई घाई माणसं येणार, दोघांनी हात धरायचे, बाबा तडा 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 चाल.
भाजी तर झाली, आता पाहुणे आले तर त्यांच्यासाठी चहा बनवते. हे बघा, आता यात दूध टाकायचं.
हे बघा आमच्या वॉटर लिलीला आज एक नवीन फुल आलंय, पुत्तरक्ष म्हणून व्हरायटी ही. खूप मोठं फुल आहे, येल्लो कलरचं फुल आहे, पुत्तरक्षा म्हणून आहे. इथे हे लोटसचे बड्स. हे जे आहे हे ब्लू मायक्रंथा, ही नाईट ब्लूमर, यात माशी आहेत. अजून एक कळी आली याला इथे. ही 2-3 दिवसांनी हे पण फुल फुलल मस्त.
बघा हे मोली फिश आहे, किती छान दिसतंय. तो खाली एक गोल्ड फिश आहे, हा तो एक दोन गोल्ड टाकले, बाकी सर्व मोली. डिफरंट डिफरंट कलर आहे.
आत्ता जेवण वगैरे झालं आहे मस्त. आता मी धुणं धुवून घेते, कारण की आज धुणं पण जास्त आहे आणि मम्मी त्यांच्या पण साड्या आहे. पाऊस याच्या आधी घेते धुवून. हे बिझी काय चालू आहे बघा ना, सुद्धा झालंय इकडे बिझी. तर कपडे वगैरे धुवून झाले, पाहुणे आले, एकदा चहा केला. आता ते पाहुणे बसलेले ते परत दुसरे पाहुणे आले, आता परत त्यांना चहा.
ईश्वरी शरद जाधव.
कोणत्या गावची तू?
गॅस
अच्छा, कुठं राहते बाई त्यास म्हणायला?
घराजवळ.
सोन्या मामाच्या घराजवळ.
कोण सोने मामा?
तो त्यांचा तुला माहिती आहे की म्हण, तुला माहिती म्हण मावशी तिच्या मावशी आजी, मावशी आजी
मला ओळखीती का? का गा मला ओळखीती का?
ॲप्पल ॲप्पल सोन्या मामाची बहीण आहे.
नाही. अरे <laughs> ती तोंडाकच पाहू राहिली. बाई आपण दोघी एकाच गावचे आहे ग.
सोन्या मामाची बहीण आहे.
हा तुला आपण दिला का दोन खापा
हा, सोन्या मामाची बहीण आहे ना, मग ती अशी वर बा.
आपण
ओळखलं नाही तर काय करा का बाई?
एकाच गावचे आपण दोघी.
ती नाही तर बाई काय चक्कर.
अय टाटा बाय बाय.
फोटो काढून घेऊ ना तिथं.
आत्ताच मी फ्रेश झाले, झाडझूड पण झाले, शणकूर पण झालं. आणि आज दिवसभर पाहुणेच चालू होते, सारखा चहा पाणी चहा पाणी चालू होता. मग काही ब्लॉग शूट करायला टाईमच भेटला नाही मला. आता जस्ट सगळं आवरलं, फ्रेश झाले. आणि आजीबाई इथं बसेल झोपलेल्या होत्या.
बस झोपेले. हा.
मग आले त्यांच्याकडे गप्पा मारायला. म्हटलं चला आजी संग आज दिवसभर बोललेच नाही, मग आले बोलायला.
हा. आता बाकी
आजीबाईला जायचं होतं आज, पण आम्ही नाही जाऊन दिलं. थांबा म्हणलं आजच्या दिवस,
थांबली मग म्हण बाई आजी बाई.
आता उद्या जायचंय.
हा, उद्या जायचंय.
उद्या थांबा ना, नको <laughs> थांबा 2-4 दिवस, मग काय अजून मस्त थांबायचं.
हा मग.
आजीबाईला आता आजीबाईच्या घराची आठवण येऊ राहिली, त्याच्यामुळे त्यांना जायचंय.
आता एखाद्या दिवशी
त्यांना म्हणते मी थांबा.
दौलत थांबची इकडे आले का मग येईन मी तुकडे.
हां येशाल का परत मला भेटायला? मला भेटायला परत.
थोडंसं कच बोल दोन चार शब्द.
थोडंसं कच का बरं? तेवढंच?
हा, मला जास्त नाही बोलता येत.
नाही का?
तो काय खाल्लं तो काय पिल्लं हे येत नाही. बाई तू बरी आहे का?
काय करते?
तू काय करते? शंकूर झाला का? जुनं झालं का? एवढं याच्या पुढं मी बोलणार नाही.
नाही. बरी ना मग काही नाही बाई, मग करा घे काळजी करू बंद.
मग हा बस, काळजी घे आणि मुदळ चिंडू नको.
एवढंच. जास्त
एवढं बोला वाटलं तर लय पळत हिंडू नको, एवढं म्हणून बाई.
हळूहळू काम कर, गाई पुढं जाऊ नको.
हा हा, एवढं सांगत तुम्ही, दुसरं नाही काही सांगायचं.
बरं
मग मी नाही म्हणायची बाबा तो काय कालवून खाल्लं आणि किती भाकरी खाल्ली हे विचारत नाही मी.
बरं.
आता बा बोला त्या पार भाकरी कालवून सगळं टीचर.
काय खाल्लं आणि काय नाही.
मग काय मोक करावा नाही काही बोलायचं. मी म्हणते आपल्याला जेवण झालं ना चार शब्द बोला हे सुरू झालं.
चार शब्द बोला प्रेमाचे, बाई बरी का काय, काय चालू आहे काय नाही.
बाबा येऊ याच्या पुढं बोलू नये. आता ती परिगाचा कवाचा फोन चालू होता
कोण? हा,
म्हणजे आपल्याला तर एवढे शब्द बोलू सर आपल्याला यायचंच नाही काही.
त्यांना बोलता येतं म्हणून त्या बोला त्या.
आपल्याला नाही येत बोलता. मी फोनवर लई करून उगाच थोडंसं बोल, दोन तीन शब्द बोलले का बस थकले.
तेवढंच, जास्त नाही बोलायचं.
जास्त नाही. बाई तू काय करते? तू आवरलं का काम? झोपली का?
तू बरी
बरं बाद झालं बाई, मला नको, मला लई कंटाळा आला.
<laughs> एवढं बाई मला भेटायला ये.
एवढं जास्त जास्त बोलतच नाही. हा बाई एवढंच म्हणायचं.
तुम्हीच आला एकदा तर मग या भेटायला मला यांच्या घरी. तुम्ही येणार आहे परत एकदा?
येईल मी एखाद दिवशी आता 8-15 दिवसांना त्यातच ते यायची, 8-4 दिवसांनी येईल.
बरं, मग आल्यावर या इकडं परत मला भेटायला.
येईन, चहा पिऊन जाईल मग जा.
बरं, आल्यावर नाही तर परत एखाद दिवस राहायचं मग जायचं.
नाही नाही, राहायचं नाही बोलायचं आता नाही राहायचं.
आता नाही राहायचं का? आता करमत नाही बाईला एकदा.
कर्माचा गैर कर्माचा पण नको.
नको, आपलं काम झालं मग बाद झालं नाही का?
आलं ना आदराला मग आता तिथे तिथं तीनदा आल्यावर तुम्हीच म्हणशाल उठले का चालले.
आता आम्ही काल म्हणा.
तोंडावर नाही म्हणत माणूस. विचार करावा लागतो माणसा.
मग
आदराचे गाजरं इखाच्या पोळ्या खाऊ नये. आदराचे गाजरच खाऊ, इखाच्या पोळ्या नाही खाऊ.
बरोबर आहे. या आजीबाईच त्यांच्या काळच्या म्हणी, आजारांना जर गाजरं दिले तर ते खायचे, आणि जर कोणा असे बोलून कडू बोलून जर चपाती दिली तर ती खायची नाही, असं आजीबाई म्हणून राहिल्या त्यांच्या जुन्या काळच्या म्हणी त्या.
नाही.
बरोबर आहे की नाही?
आजराचे, हा बरोबर आहे ना, आजराचे गाजरच खूप चांगले राहते.
ते दुसरं काही नको.
तुमच्या आहे ना, तुमचं पुरणपोळी नको, पण तुम्ही आहे ना बरोबर चहा पाजला नाही पाजला ना तरी काय हरकत नाही राहत.
तिला. चला घ्यावा आवरून, स्वयंपाक करा मस्त, बरोबर आहे की नाही?
मग काय करून घ्यावं करून,
घ्यावं करून पटकन, घ्यावं खाऊन पटकन. आजीबाई म्हणून राहिल्या, आजीबाईला उद्या जायचं आहे आता.
मग काय कवर बसावं. हा मला जायचंय बाई.
उद्यापासून आजीबाई ब्लॉगमध्ये नाही दिसणार.
हा
<laughs> आता थांबल्या 8-1 दिवस, करमला आजीबाईला,
आता करमलं सगळं झालं, आनंदात जाते बाई मी.
आता आनंदात जाणार आहे आजीबाई आता उद्या.
हा आनंदातच जाते बाई.
चला आजीबाईसाठी आज काहीतरी स्पेशल बनवू मस्त जेवायला, बरोबर आहे की नाही?
हा
आज काहीतरी स्पेशल बनवू जेवायला तुमच्यासाठी.
काय नको मला पेशल करू नको, मला काय मिरची भाकर द्यायची असली ती ती मला तेवढीच आवडत, मला दुसरं पेशल आवडत नाही.
दे या म्हणजे या याच्या लोकांना जर काही
मग आमरस मला माहिती नाही, मी म्हणलं ते आमरस का आंबे आणू नको, तुला काय आणायचं आण, मला ते आमरस आवडत नाही.
यांना आहे ना जर काही आपण दिलं ना खायला, का मी आजीबाईला काजू बदाम दिली, मला म्हणे आज काजू बदाम नको, अक्रोड खायला दिलं, काय चवच लागत होते अक्रोड, अक्रोड नाही खाल्ला आजीबाईना. त्यांना जर काही म्हणलं सफरचंद खा हे का, काहीच नाही खाते.
नाही कोणी काही म्हणलं माग मला कोणी
या एजच्या लोकांना असं काही खायलाच आवडत नाही. आपण कसं खातो नवीन नवीन, ते म्हणते नको बाई मला काहीच नको, तो मला फक्त भाजी भाकरी दे.
खायची काय देईना मग ती.
चला मग मी घेते आवरून, करते काहीतरी.
हा जा पहा आता काय चालू करायचं ते पहा पटापटा.
हा पाहते ना आता काहीतरी कालवून करते आणि चपाती.
हा वाटलं तर पीठ मळल्यावर मी पोळ्या लाटून देईन जाय.
बरं आजीबाई मला आज पोळ्या लाटून देणार, उद्या काय आजीबाई राहायच्या नाही पोळ्या लाटून द्यायला, मला एकटीलाच करावं लागते. बरं आजीबाई सांगू लागल्या आता काय ब्लॉग बनवू नको, नंतर बनव, पटपट काम आवरून घे मग ब्लॉग बनव. आजीबाई म्हणते तसं पटकन करू आपण. आधी मी आमरस करून घेते, मग भाजीचं बघते, मग पोळ्या करेन. चालेल. मी इथं भाजी टाकली तांदुळक्याची. आज रात्रीसाठी मी तांदुळक्याची भाजी, पोळ्या आणि रस बनवते आणि भजे बनवलं आता. तर आत्या आरती करताय, बघू आरती करते थोडा वेळ. म्हणू वेदला माझा आरती ज्ञानराजा, टगुया बोले विश्व ब्रह्मासी केले, जनार्दनी पायटांस ठेविले ती ज्ञानराजा.
काय
होते ना भजे तुम्हाला खायचे होते ना, मग तुम्ही तर म्हणले मला भजे खायचे, दुपार तुम्हाला भाजी नाही आवडली, म्हणलं काहीतरी करावा चांगलं तुमच्यासाठी, मग भजे केला, रस केला, तांदळाची भाजी केली.
मला नव्हते खायचे. कधी म्हणलं? अच्छा. ओके. ओके.
आवडतं ना?
हो हो.
चला आता जेवण वगैरे झालं आमचं सर्वांचं, माझं पण आवरलं आहे, भांडे वगैरे झाले, किचन पण आवरून झालं. आता मस्त झोपायचं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. Bye bye.